ओम शांती. तेरा फेब्रुवारी दोन हजार तीनची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वर्तमान वेळी आपले रहमदिल आणि दाता स्वरूप प्रत्यक्ष करा. वरदाता बाप आपल्या ज्ञानदाता, शक्तिदाता, गुणदाता, परमात्म संदेशवाहक मुलांना पाहत आहेत. अंतिम वेळ, कल्पाची शेवटची वेळ असल्यामुळे लोक आता नवीन आधार शोधत आहेत. आता सगळ्याच मुलांचे रहमदिल आणि दाता स्वरूप प्रत्यक्ष होण्याची वेळ आहे. बाबा म्हणतात, मुलांच्या अनादी स्वरूपमध्येही दातापंचे संस्कार भरलेले आहेत. म्हणूनच कल्पवृक्षाच्या मुळाशी मुलांना दाखवलेले आहे. कारण मुळापासूनच पूर्ण वृक्षाला अन्न मिळते. मुलांचे आदी स्वरूप देवतारूप, याचा अर्थ आहे देणारा. मुलांचे मध्यचे स्वरूप आहे पूज्य स्वरूप. चित्र, मूर्ती जे काही आहे पूज्य स्वरूप. मध्यकाळातही पूज्य रूपातही वरदान देणारे दाता रूपात आहात. म्हणजेच काय, तर आत्म्यांचे विशेष स्वरूपच दातापंचे आहे. आताही मुलं परमात्म संदेशवाहक बनून विश्वामध्ये बापाच्या प्रत्यक्षतेचा संदेश पसरवत आहेत. दातापंचे संस्कार असलेल्यांना सगळीकडून मदत मिळत राहते. फक्त आत्माच नाही तर प्रकृतीही मदत करते. हा सूक्ष्म हिसाब आहे. म्हणून नेहमी दातापंचे संस्कार इमर्ज रूपात राहू द्यायला पाहिजेत. पुण्याचे खाते एकाचे दहा पट फळ देते. पूर्ण दिवसाचे चेक करा की दिवसभरात संकल्पाद्वारा, वाणीद्वारा, संबंध संपर्कद्वारा पुण्य आत्मा बनून पुण्याचे खाते किती जमा केले. मनसा सेवा पण पुण्याचे खाते जमा करते.
वाणीद्वारा एखाद्या कमजोर आत्म्याला खुशी देणे, परेशान आत्म्याला आपल्या शानची स्मृती देणे, निराश आत्म्याला आपल्या वाणीने उमंग उत्साह भरणे, संबंध संपर्काने आत्म्याला आपल्या श्रेष्ठ संगच्या रंगात रंगवून टाकणे, या विधीने पुण्याचे खाते जमा करू शकतात. या जन्मात इतके पुण्याचे खाते जमा करतात की अर्धा कल्प पुण्याचे फळ खातात आणि अर्धा कल्प मुलांचे चित्र पापी आत्म्यांना वायुमंडलद्वारा पापांपासून मुक्त करतात, पतित पावनी बनतात. बाबा म्हणतात, ब्राह्मणांच्या दृढ संकल्पात खूप शक्ती आहे. फक्त योग ज्वालारूप बनायला पाहिजे. योग ज्वालारूप बनला तर ज्वालाच्या मागे आत्माए स्वतःच येतील, कारण ज्वाला मिळाल्यामुळे त्यांना रस्ता दिसेल. उद्या काय होईल हलचलमध्ये नाही यायचे. ब्राह्मण मुलांवर परमात्म छत्रछाया आहे. मुलं बेफिकर बादशाह आहेत ना. कितीही हलचल झाली तरी ब्राह्मण आत्मा परमात्म छत्रछायेच्या आत सुरक्षित आहेत. बाबा म्हणतात, स्वराज्य अधिकारी बनून, बेफिकर बादशाह बनून अचल अडोल सीटवर सेट राहायला पाहिजे. बापदादा कंबाईंड आहे. जर बापदादा कंबाईंड आहे तर मुलांना घाबरण्याची गरजच नाही. मुलं आणि बाबा कंबाईंड रूपात आहेत. कंबाईंड असल्यावर घाबरण्याची गरजच नाही. जसे बापदादा नेहमी कंबाईंड राहतात तसे मुलांनीही शिवशक्ती बनून बाबांसोबत नेहमी राहायला पाहिजे. बाबांची सोबत आणि बाबांची छत्रछाया दोन्ही नेहमी सोबत असेल तर स्थिती पण अचल अडोल राहील आणि मुलांनाही आपले दाता स्वरूप प्रत्यक्ष करता येईल. ओम शांती.